श्रीराम. आता आपण 84वा श्लोक बघूया. <clears throat> विठोने श्री वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा, निवाला स्वय तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. श्रीराम. पंढरपूरला अनेक संतांना वेड लावणारी जी पांडुरंगाची मूर्ती आहे तिच्या मस्तकावर शिवलिंगाचे आकार आजही पाहायला मिळते. या अर्थाने विठोने शिरी वाहिला देवराणा हा चरण आहे. देवराणा म्हणजे शंकर. शंकराला रामाचा व रामाला शंकराचा ध्यास लागला आहे. देवाच्या पातळीवर कोणतेही द्वैत नाही. आपल्यासारखे अज्ञान शैव आणि वैष्णव असा भेद करतात. मस्तकी चंद्र धारण करूनही शंकराला शांतता लाभली नाही, ती रामनामाने लाभली. हा निस्संग तपस्वी रामनामाने शांत झाला. प्रत्येकाने यथाशक्ती रामाचा जप केला पाहिजे. अंतकाळी दुसरे कोणी उपयोगी पडणार नाही. जेव्हा यमाचा घाला पडेल तेव्हा आप्त, इष्ट, सत्ता, संपत्ती यातील कोणीही उपयोगी पडणार नाही. ज्याचा रामनामाचा अभ्यास असेल त्याला अंतकाळी रामनामच आठवेल आणि तो जीव मुक्त होईल. ज्याला स्वतःचे कल्याण करून घ्यायचे आहे त्यांनी रामनामाने स्वतःचे कल्याण करून घ्यावे. जय जय रघुवीर समर्थ.